गोपालन हे पवित्र काम असून गोपालनातून उद्योजकता साधावी असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आहे. रत्नागिरीतल्या ज्ञानेश्वर माऊली गोशाळा इथं राष्ट्रीय गो संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. गोपालन आणि पशुपालकांसाठी MSME विभाग नवीन योजना राबवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. कोकणामध्ये ज्ञानेश्वर माऊली गोशाळेच्या माध्यमातून गोसेवा करत असल्याबद्दल गोसेवकांचं राणे यांनी कौतुक केलं.
किमान किंवा 100 गाई दूध देणाऱ्या तुम्ही पाळल्या पाहिजे. <coughs> 100 गाई वायबल होईल. तुम्हाला कोणाला डोनेशन मागण्याची गरज नाही. मार्केटिंग करून पैसा मिळवा, चांगला मार्ग आहे. गोशाळा चांगला मार्ग आहे, पवित्र काम आहे आणि या कामापासून तुमच्या जीवनामध्ये सफलता आहे आणि ती पाहण्यासाठी तुम्ही सेवा करा गायची.